सर्वांना माझे नमस्कार. मा सर्वांना माझे नमस्कार. माझे नाव मनस्वी प्रदीप लोणारे. मी आज तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावर थोडक्यात भाषण देत आहे. आकाशातील ग्रह तारे जर माझे भविष्य ठरवीत असतील तर माझ्या मेंदूचा आणि माझ्या मंडळाचा काय उपयोग, असे ठणकावून विचारून समाजाची झोप उडवणाऱ्या त्या महामानवाला त्रिवार वंदन करून मी माझ्या भाषणाला सुरुवात करते. करून जीवनाचे रान दिला सर्वांना समतेचा मान, अशी भीमरावांची शान, लिहिले भारताचे संविधान. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव साली महू या गावी झाला. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती दीनदलितांचे दीनदलितांचे कैवारी, माणसाला माणूस म्हणून जगायला शिकवणारे, भारत शिकवणारे, गुलामगिरीच्या विळख्यातून मुक्त होऊन स्वाभिमानाने जगायला शिकवणारे भारतरत्न डॉक्टर भीमराव आंबेडकर यांची जयंती भारतातच नव्हे तर भारतातच नव्हे तर जगातील पासष्टपेक्षा अधिक देशातील दरवर्षी साजरी केली जाते. दीनदलितांचे तलवार होऊन गेले, अन्यायाविरुद्ध प्रहार होऊन गेले. होते ते एक गरीबच, पण त्या जगाचे कोहिनूर होऊन गेले. वर्गाच्या बाहेर बसून सुद्धा भारताचे संविधान लिहून गेले. म्हणूनच म्हणते झाले गुलाम मोकळे, म्हणूनच म्हणते झाले गुलाम मोकळे, भीमा तुझ्या जन्मामुळे, म्हणूनच म्हणते झाले गुलाम मोकळे, भीमा तुझ्या जन्मामुळे. Thank
सर्वांना माझा जय भीम. माझे नाव आहे तृषाल लोकेश लोणारे. मी इयत्ता चौथी शिकत आहे. मी आज तुम्हाला डॉक्टर आंबेडकर यांच्याबद्दल थोडक्यात माहिती सांगत आहे. मित्रांनो, भारताच्या पावनभूमीवर एक महापुरुषांनी जन्म घेऊन देशासाठी व समाज समाजासाठी अहोरात्र कार्य करून सामाजिक बांधिलकी व राष्ट्रनिष्ठा जोपासली आहे. त्यांच्या सेवेचा आरसा आजही देशवासियांसाठी आदर्श, मार्गदर्शक व दिशादर्शक ठरलेला आहे. या थोर महापुरुषातून डॉक्टर आंबेडकर यांचे नाव सर्वात वर आहे. मित्रांनो, डॉक्टर आंबेडकर सत्याच्या मार्गावर चालणारे खरे मार्गदर्शक होते. भ्रष्टाचार आणि अत्याचार, अन्यायाचा त्यांचा प्रखर विरोध होता. Thank you.
Bhupendra Lonare. भा भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आज दिनांक चौदा एप्रिल दोन हजार पंचवीसला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती सर्व जगभर साजरी होत आहे. अंधार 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 दाटला फार, आता दिवा पाहिजे. अंधार दाटला फार, आता दिवा पाहिजे.
नव्या या युगाला सू सूर्य नवा पाहिजे, नव्या या युगाला सूर्य नवा पाहिजे. जा जातीपातीत विखुरलेल्या या मायभूमीला, जातीपातीत विखुरलेल्या या मायभूमीला पुन्हा एकदा भीमाईचा भिवा पाहिजे, पुन्हा एकदा भीमाईचा भिवा पाहिजे. असे म्हणतात ना, प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे स्त्रीचा वाटा असतो. ते रमाईने खरं करून दाखवले. रमाईने शिळी भाकरी खाऊन, उपाशी पोटी राहून, गोऱ्या थापून चार मुलं त्यांना सोडूनही गेले, तरी पण ही त्या खंबीरपणे बाबासाहेबांच्या पाठीशी उभ्या राहिल्या. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपले शिक्षण पूर्ण करून आपले स्वप्न, आपल्या चळवळी पूर्ण करू शकले. सागराचे पाणी कधी आटत नाही, सूर्याचे तेज कधी मिटत नाही. सागराचे पाणी कधी आटत नाही, सूर्याचे तेज कधी मिटत नाही. एकच काय हजार जन्म झाले तरी माझ्या बाबासाहेबांचे उपकार कधी कधी फिटत नाही. धन्यवाद.
सर्वांना माझा जय भीम. माझे पूर्ण नाव आराध्या ज्ञानेश्वर सिडा. मी इयत्ता चौथीमध्ये शिकत आहे. आज मी तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावर थोडक्यात भाषण देणार आहे. त्यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव मध्य प्रदेशाच्या महू या गावी जन्म झाला. त्यांच्या वडिलाचे नाव सुभेदार रामजी आंबेडकर होते, तर आईचे नाव भीमाबाई होते. त्यांची पत्नी रमाबाई खांद्याला खांदा देऊन शिक्षणात मदत करायची. तिने कधीही सोन्या चांदीची आशा केली नाही. कपाळाचा कुंकू हीच तिचा दागिना समजत होती. तर मित्रांनो, आपल्या भारत देशात सर्वात जास्त शिक्षणाच्या पदव्या बाबासाहेबांनीच घेतल्या होत्या. वकील बनून गरिबांना न्याय मिळवून दिला. भारताची न्यायव्यवस्था, अर्थव्यवस्था सुरळीत चालावी म्हणून दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस मेहनत घेऊन भारताची राज्यघटना, संविधानाची निर्मिती.
नमस्कार, माझे पूर्ण नाव आहे दिनेश संदीप शेंडे. मी आता चौथ्या वर्गात शिकत आहे. आज मी तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल माहिती सांगणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आज आहे. डॉक्टर बाबासाहेबांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी मध्य प्रदेशातील महू या गावी झाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भारतीय भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्ण नाव डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर असे होते. धन्यवाद.